तर चला आज आपण तुंग उर्फ कठीणगड या गडाची माहिती घेऊ. पुण्यापासून अवघ्या पासष्ट किलोमीटर अंतरावर तसेच लोणावळ्यामध्ये पवना लेकला लागूनच असलेला हा गड नैसर्गिकदृष्ट्या खूप सुंदर आहे. आधी आपण या गडाचा इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मावळ तालुक्यातील प्राचीन दुर्ग ही कठीण गडाची ओळख आहे. या गडावर कोथळात कोरले गेलेल्या लांबसर भुयारी गुफा या दुर्गाच्या प्राचीनतेची साक्ष देतात. येथे अत्यंत घनदाट वन असल्याने प्राचीन कालखंडापासून याच्या परिघास तुंगारण्य असे संबोधले जाते. मलिक नायबचा मुलगा अहमद याने चौदाशे ब्याऐंशी साली जुन्नर व कोकण प्रांतावर स्वारी करून तुंगगड जिंकून घेतला. सोळाशे छत्तीस सालापर्यंत तुंग निजामाच्या ताब्यात होता. सोळाशे छत्तीस ते सोळाशे सत्तावन्न आदिलशहाच्या ताब्यात राहिला. सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला आणि स्वराज्यात मिळवला. महाराजांनी या गडाचे नाव बदलून कठीणगड असे ठेवले. पण औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलांची मोहीम थंडावली व मराठ्यांनी पुन्हा आपले गमावलेले सर्व गड किल्ले जिंकून स्वराज्यात मिळवले. यात कठीणगड सुद्धा होता. त्यानंतर अठराशे अठरा मध्ये कर्नल प्रॉथर याने बाकी दुर्गाप्रमाणेच हा दुर्ग जिंकून घेतला. नंतर कठीणगड स्वतंत्र भारतात विलीन झाला. आपण आता गडाच्या पायथ्यापासून सुरुवात करू. आम्ही गडावर जात असताना गडाच्या पायऱ्यांचे काम चालू होते, ते काम आता पूर्ण झाले असेल. कोणत्याही गडावर जा, थोडं वर गेलं की आपल्याला मारुतीरायाचे दर्शन होतेच. असे म्हणतात की हनुमान हे शक्ती आणि बुद्धीचे प्रतीक आहे. एक तास चालत आल्यानंतर गडाचे महाद्वार दिसते. या द्वाराचे मध्यंतरीच्या काळात दुरुस्तीकरण करण्यात आले आहे. येथे आम्ही थोडेसे फोटो आणि व्हिडिओ काढून गडाच्या माथ्याकडे निघालो. थोडे पुढे गेल्यानंतर जीबी रचनेचे हनुमान द्वार पाहायला मिळते. काही अंतर चालून गेल्यावर मातीत मिळालेले वाडे दिसतात. इथे एक पाण्याचं टाकं सुद्धा पाहायला मिळते. टाक्याजवळ बुद्धीचे देवता गणेश यांचे छोटेसे मंदिर आहे. आपल्याला लांबूनच गडाच्या माथ्यावर असणारा भगवा ध्वज फडकताना दिसतो. ते दृश्य पाहून पटकन गडावर चढण्याची ओढ लागते. गडाच्या माथ्यावर जाताना आम्हाला एक कुत्रा दिसला. तो भुकेने आणि तहानेने व्याकुळ झाला होता. त्याला आम्ही आमच्यासोबत आणलेली बिस्किटे आणि पाणी पाजले आणि गड माथ्यावर आलो. गडावरून गडाच्या पायथ्याचे दृश्य खूप सुंदर दिसत होते. गडावरून तिकोना गड, विंचवाची नांगी असे गड दिसत होते आणि सुंदर असे पवना धरण दिसत होते. येथे तुंगाई माता मंदिर पाहायला मिळते. तसेच दगडात कोरलेले एक पाण्याचे टाके गडाच्या माथ्यावर पाहायला मिळते. नव्याने उभारलेला उंच भगवाध्वज वाऱ्याच्या लहरीवर फडकत होता. तिथे आम्ही काही व्हिडिओ काढले आणि तुंगाई मातेचे दर्शन घेऊन गड उतरायला सुरुवात केली.
या गडाचे वैशिष्ट्य म्हणजे असे की या गडावर सात ते दहा पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि कोणताही ऋतू असो यातील पाणी कधीच आटत नाही. हे पाणी पिण्यायोग्य सुद्धा आहे. जागोजागी पाण्याची व्यवस्था असल्यामुळे इथे पाण्याची कसलीच टंचाई भासत नाही. गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर मंदिराजवळ थंडगार झाडाच्या सावलीत थोडासा विसावा घेतला आणि नवीन गडाच्या शोधात निघालो. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल आणि नवीन गडाची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.